जय श्रीराम मित्रांनो, मी आज हाफ डे घेऊन तयार झालोय ते श्रीरामाच्या अयोध्येत होत असलेल्या आगमनोत्सवामुळे आमच्या गावामध्ये आयोजित झालेल्या श्रीरामाच्या रथयात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी. मीच नाही तर आमच्या गावातील छोट्या मुलांपासून तर म्हाताऱ्या लोकांपर्यंत सगळ्यांनी या रथयात्रेमध्ये त्यांचा सहभाग दिला. बायकांनी सकाळी सकाळी सगळ्यांच्या घरापुढे रांगोळी काढली तर संध्याकाळी सगळ्यांच्या घरापुढे तुम्हाला, आम्हाला आणि सगळ्यांना दिवे चमकताना दिसले. अशा या राममय झालेल्या वातावरणामध्ये, श्रीरामाच्या गजरामध्ये, लेझिमच्या आवाजामध्ये आणि रामांच्या गाण्यामध्ये नाचताना आणि पावली खेळतानाचा आनंद एक वेगळ्या स्तरावरती जाऊन पोहोचला होता. बऱ्याच दिवसापासून प्रॅक्टिस करत असलेल्या आमच्या गावातील बायकांनी, महिलांनी या अशा रथयात्रेमध्ये भाग घेऊन त्यांचा आनंद श्रीरामाबद्दल जाहीर केला. आमचे गाव शेलगाव बाजारच नव्हे तर आमच्या जिल्ह्यातील पूर्ण गावांमध्ये असे प्रसन्नतेचे वातावरण होते आणि याचे कारण होते अयोध्यामध्ये होत असलेले श्रीरामाचे आगमन. ही एक वेगळीच लाट होती आणि या राममय लाटेचा अनुभव आम्ही घेतला. तुम्ही घेतला की नाही कमेंट करून सांगा. जय श्रीराम.